नमस्कार सर्वांना, मानाचा जय महाराष्ट्र. आजच्या या hadapsar vidhansabha शिवसैनिक melava हे जे काही समोर भगवं वादळ आहे त्या भगव्या वादळाला मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे हडपसरची shivsena हे जर शरीर असेल शिवसैनिक, तर त्या शरीरामधलं हृदय, ते धडधडणारं हृदय म्हणजे माजी आमदार, पण ज्यांना आता आपल्याला आमदार करायचं आहे आणि तेच आमदार होणार आहेत ते महादेवांना babar, शहर प्रमुख संजय मोरे, उपशहर प्रमुख समीरांना तुपे, विजय भाऊ देशमुख, संगीताताई ठोसर, मेघाताई babar, नितीनजी गावडे, रेणुका साबळे, तानाजी लोणकर, शेटकरप्पा, आरुदादा आणि व्यासपीठावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, महिला आघाडी सगळी, काळेताई आहे, देशमुखताई आहेत, सविता आहे, या सगळी महिला आघाडी, तुम्हा सर्वांना हा जो काही शिवसैनिकांचा melava आहे म्हणजे शिवसैनिकांचं भगवं वादळ काय असतं हे महाविकास आघाडीला पुन्हा एकदा कळलेलं आहे. कारण जो काही दिल्लीचा रथ रोखण्याचं काम केलेलं आहे ते माननीय उद्धव साहेबांनी जी काही सर्व महाराष्ट्रभर सभा घेतल्या, म्हणजे आपण म्हणतो बाप तो बाप रहेगा, आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये जे यश मिळालेलं आहे आणि दिल्लीलाही हातरून टाकण्याची ताकद या महाराष्ट्रातल्या बापामध्ये आहे. आणि तो बाप म्हणजे आपले मार्गदर्शक, आपले पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहेत. आणि याचा आपल्याला गर्व असला पाहिजे, कारण आपण या शिवबंधनाच्या बंधनाने एकत्र बांधले गेलेलो आहोत आणि त्या बंधनाच्या मुळेच ही जी ताकद निर्माण झालेली आहे त्या ताकदीने आज आपल्याला पुन्हा एकदा आपण या हडपसरमध्ये महाविकास आघाडीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना विजयी करण्यासाठी जीवाचं रान केलेलं आहे आणि तो विजय खेचून आणलेला आहे. पण आता ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे आणि त्यासाठी म्हणजे ज्यावेळेस अण्णा मी माझा आत्ता लोकसभेचा मावळ लोकसभा असेल, कोकण लोकसभा असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग, ज्यावेळेस राजन साळवी साहेबांबरोबर काम करत होते, इकडे गुहागरचे आमदार माननीय भास्करराव जाधव साहेबांबरोबर काम करत होते, त्यावेळेस सुद्धा त्यांनी आपलं नाव काढलेलं होतं. आणि शिवसैनिकाची खरी ताकद म्हणजे आज राजन साळवी, आज जरी आपली कोकणची जागा ही पराभूत झालेली असले तरीही राजापूर मतदारसंघ जो आहे त्या राजापूर मतदारसंघामध्ये ज्या भागामध्ये आम्ही 5-6 दिवस दौरा केला होता माननीय आमदार राजन साळवी साहेबांबरोबर, तिथे आपले उमेदवार राऊत साहेब यांना 30,000ची आघाडी आहे. मग आपल्या लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की जनसंपर्क काय असतो, म्हणजे कोकणामध्ये अनुभव घेतलेली गोष्ट, कोकणामध्ये एवढा ग्रामीण भाग आहे, एवढ्या दऱ्याखोऱ्या आहेत, पण ज्यावेळेस एखादी सभा लागते, एखादी बैठक लागते, त्यावेळेस आवर्जून लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे 5 मिनिटात असं वाटेल अरे इथे काहीच गर्दी नाहीये, पण पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये महिलांची सुद्धा मोठी संख्या आणि पुरुष वर्गाची एखाद्या पिकअपनी येतील, एखाद्या गाडीत उभे राहून येतील, पण भगवं वादळ म्हणजे सगळ्यांच्या गळ्यामध्ये भगव्या मफलरी, भगव्या साड्या, अगदी भगवमय वातावरण कोकणामध्ये अनुभवलेलं आहे. आणि मला वाटतं ज्यावेळेस मी तो अहवाल माझा shivsena भवनला आणि उद्धव साहेबांनाही दिला, त्यावेळेस मग पुण्यामध्ये किंवा तुम्ही hadapsar भागामध्ये संघटनेचं काम करत आहात, वक्ता म्हणून तर तुम्ही महाराष्ट्रात आता, पण संघटनेचं पण hadapsar मध्ये आहे, त्यावेळेस कोण उमेदवार आहेत आपल्या तिकडं, त्यावेळेस सुद्धा अण्णा तुमचंच नाव तिथं काढलं गेलं होतं. आणि अण्णांचा चेहरा हाच आजही कितीही कोणीही, मगाशी नितीन दादा म्हटले, कोणी किती वल्गना करो, येतील किती जातील किती, पण अण्णांचा दरारा जो आहे तो hadapsar मध्ये कायम आहे. अण्णांच्या एका आदेशावर, म्हणजे सकाळी आम्हाला निरोप मिळाला, त्या एका आदेशावर ही गर्दी जमणारी आहे. आज या hadapsar विधानसभेमध्ये shivsena म्हणजे mahadev अण्णा babar, शिवसेनेचा जनसंपर्क असणारी व्यक्ती म्हणजे mahadev अण्णा babar, सर्व महिलांची नावं तोंडपाठ असणारी व्यक्ती म्हणजे mahadev अण्णा babar, प्रत्येक महिलेला मान देणारी व्यक्ती म्हणजे mahadev अण्णा babar, प्रत्येक शिवसैनिकाला नावानिशी आवाज देणारी भाषणामध्येही, म्हणजे असं म्हणतात की शरद पवार साहेबांना सगळ्यांची नावं माहिती असतात, मला वाटतं अण्णा सुद्धा भाषणामध्ये प्रत्येकाचं नाव घेऊन जो जनसंपर्क त्यांचा आहे आणि आज त्या जनसंपर्कामुळे या hadapsar विधानसभेमध्ये आज पुन्हा एकदा आपल्याला ही सीट जर मागायची आहे, जी आपल्याला मिळणारच आहे, पण ती आपल्याला विजयीच करायची आहे, यासाठी जो जोर आपल्याला असणार आहे तो आपली सगळ्यांची ताकद आपल्याला आज अण्णांचा आश्वासन चेहरा आहे की ते विजयीच होणार आहेत, हे आज आपल्याला ठामपणे सगळ्यांना ठरवायचं आहे. आणि यानंतर या hadapsar विधानसभेला शिवसेनेचाच आमदार आपल्याला पाहिजे आहे, कारण खासदार जरी महाविकास आघाडीचे असले तरी आपली व्यक्ती असल्यामुळं जी कामं होतात, आज आपण भले महाविकास आघाडीचे खासदार असतील पण थोडा पोरकेपणा या 10 वर्षाच्या काळामध्ये आपण अनुभवलेला आहे आणि मग तो पोरकेपणा आपल्याला नाहीसा करायचा असेल, आपली कामं व्हायची असेल तर आपल्याला mahadev अण्णांसारखाच आश्वासक चेहरा पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं आपण हा निर्धार करायचा आहे. आज महिला आघाडीचं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा सगळ्या महिला या त्यांची कामं त्यांच्या वेळात निरोप उशिरा आल्यामुळे असेल किंवा त्यांची कामं सांभाळून त्या येत असतात. अनेक महिलांचे आपल्याला प्रवेश घ्यायचे आहेत. त्यांना तुमच्याशी मी त्या संदर्भात बोलते, ताईंशी बोललेले आहे, संगीता ताईंशी, तर त्या महिलांचे आपण प्रवेश घेऊया जेणेकरून महिला आघाडीचा सुद्धा वाढ होईल आणि आपल्याला आपलं भगवं वातावरण, जो शिवसेनेचा hadapsar हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तो बालेकिल्ला आपल्याला साबित करायचा आहे. कारण जी सभा आता समीर राणांनी शरद पवार साहेबांची झाली होती त्या सभेमध्ये सुद्धा समीर राणा म्हटले होते की शिवसैनिक पेटून उठला आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रचारामध्ये सुद्धा शिवसेनेचीच ताकद सगळ्यात मोठी होती आणि ही त्यांनी मान्य केलेली आहे. आज महाविकास आघाडीने उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली हे वादळ रोखलेलं आहे. आज मोदींना 400 पार करता आलेलं नाही, त्याचं श्रेय महाराष्ट्रामधील बाप माणसाला जातं. आणि मला वाटतं हाच विश्वास आपण सर्वांनी व्यक्त करायचा आहे. या व्यासपीठावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी व्यासपीठाचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचं धक्क धक्क.